काय फिलिंग आहे तुझी जरा?
बाप कॅप पेनतो मी.
हा बरं सांग, कॅप पेनून सांग लवकर.
ए बाटली चोर की.
ओके, तर पुढे.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. Kaustubh Chavan.
Thank you thank you bro. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे कौस्तुभ चव्हाण. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बरेच खूप दिवसानंतर ब्लॉग करतोय. खूप दिवस म्हणजे जास्त दिवस झाले नाहीत, पण असे बरेच गॅपनंतर आज ब्लॉग करतोय. तर ब्लॉग करायचं कारण असं आहे की आज म्हणजे आज आम्हाला जवळजवळ एक वर्ष पूर्ण व्हायला येतं आहे. तर जेव्हा आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो Kuwait मध्ये, सर्व मुलं आमची म्हणजे मित्रमंडळी आमची, तेव्हा आमचं मेड मेडिकल झालं होतं, बल्दिया मेडिकल. तर आज आमचं परत मेडिकल आहे. तर त्याच कारणाने सगळे आम्हाला आज मित्र भेटलेले आहेत माझे पहिल्या, म्हणजे जेव्हा आम्ही आलेलो सगळे एकत्र, ते सर्व माणसं मला परत भेटलेले आहेत. तर आज आमचा परत एक बल्दिया, म्हणजे वर्षा वर्षाला बल्दिया मेडिकल आमचं होतं. तर आज आम्ही त्या त्यासाठी भेटलेलो आहे आणि तिकडे चाललो आहे मेडिकलसाठी. तर म्हटलं सर्वजण एकत्र आहेत तर आपण आज जरा ब्लॉग करूया. आणि सर्वांचे आता जवळजवळ एक वर्ष पूर्ण होत येतं आहे, त्याच्यामुळे सर्वांचे आपण आता जाणून घ्या की Kuwait ला यांना येऊन एक वर्ष कंप्लीट होता होता म्हणजे कसं यांचा अनुभव आहे आतापर्यंतचा, ते सर्वांकडून आपण जाणून घेऊया या ब्लॉगमध्ये. आणि तर मित्रांनो, आता आपण इथे आलेलो आहे बल्दिया चेकिंगसाठी, म्हणजे बल्दिया मेडिकलसाठी आपण आलेलो आहे. तुम्हाला आतली मी व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण थोडे रिझन्स आहेत, कारण आतमध्ये कसं सगळं गव्हर्नमेंटचं असतं, त्याच्यामुळे आतले मी तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकत नाही. तर तुम्हाला बल्दिया मेडिकल आमचं फिनिश संपल्यानंतर तुम्हाला मी सगळ्यांशी भेट घडून देतो. चला तर मित्रांनो, आम आता आपलं बल्दिया आमचं मेडिकल संपलेलं आहे. म्हणजे जरा घाई गडबड झाली, कारण आतले आपल्याला व्हिडिओ घेता येत नाही, कारण मिनिस्ट्रीचं भरपूर स्ट्रिक्ट असतं सगळं इकडे. तर आता आम्ही चाललो आहे परत आमच्या हेड ऑफिसला, आमच्या कंपनीमध्ये. तिकडनं डायरेक्ट सहाची गाडी आहे, ते आम्हाला सोडेल. परत आम्हाला जाऊन आमच्या अकोमोडेशन जिथे आहे ना, तिथे आम्ही राहतो, आमची रूम तिथे आम्हाला जाऊन सोडेल. तिथपर्यंत आपल्या मुलांचं जे एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ना, ते तुम्हाला आपण या व्हिडिओमध्ये दाखवूया. चला, पहिली सुरुवात आपण सपवानपासून करूया. तर सपवान, तुला ह्या एक वर्षामध्ये तुला कसं काय फिलिंग आहे तुझी जरा?
बाप कॅप पेनतो मी.
हा बरं सांग, कॅप पेनून सांग लवकर, पेन कॅप आपल्या ऑडियन्सला ऐकायचं तुझी एक्सपिरियन्स तुझं.
असं नको घेऊ, ते कट कर.
तर सपवान दादा, तुम्ही आता सांगा तुमचा एक्सपिरियन्स एक वर्षाचा कसं झालं, तुमच्या आतापर्यंत तुमचा परिश्रम सांगा मला या व्हिडिओमधून. तर
मला तर असं वाटतं की Kuwait मध्ये येणं म्हणजे कमवायसाठी ते चांगली गोष्ट आहे, पण तर असं फॅमिली सोडून या यायचं ठरवलं ना आम्ही, ते लई चुकीचं आहे ते. का की ते सर्व पूर्ण फॅमिलीला सोडून यायचं पडतं.
अजून काय माहिती आहे, मेडिकलच्या म आत्ता आमचं मेडिकल झाला आणि आलं तेव्हा एक मेडिकल झाला होता, आता दुसरा मेडिकल झाला.
हां बरं
आता आमचा रिझल्ट लागणार, आता माहीत नाही आम्हाला काय, आम्ही पास आहे की गुड आहे ते माहीत नाही आम्हाला.
बरं बरं म्हणजे आपलं होईल नेहमीसारखं.
हां, तसं होईल. आता काय बघू, आमचा आहे देव आहे, देव माणूस आहे.
काय नाही, चलती का नाम गाडी. होय होय.
आमचा
चला आता आपण शपाककडनं जाणून घेऊया. शपाक दादा हे
तुम्ही काय बोलला ना?
काय नाही, आम्ही मेडिकलला गेलेलो, तिकडे फिलिपिन वगैरे होते, चांगले होते.
हे- हा अच्छा.
हे आपल्याला बोलून खूप ब्लॉग आहे तो म्हणतील सगळे.
<laughs>
ब्लॉकच आहे.
हा, तर ब्लॉकच आहे का?
पण पण सपाक दादा, तुमचं एवढ्या वर्षाचं म्हणजे एक वर्ष झालं तुम्हाला इथे आता येऊन, तर एक वर्ष तुमचा एक्सपिरियन्स सांगा कसा आहे ते.
चांगला वाटतोय, सायलोच आहे कामाला, पन्नास पन्नास किलोच्या गो गोणी उचलतो आम्ही.
हा नबील सांगेल. नबील, या एक वर्षाचा तुझा एक्सपिरियन्स कसा आहे, कसं गेलं तुझं एक वर्ष आणि कसं वाटलं Kuwait ला येऊन तुला?
पहिले पाच वर्ष
काय जास्त काय बेस्ट नाही तुम्ही या बेकरीमध्ये, पण एक एक आहे इथे ऐंशी किलो असून देत या नव्वद किलो असून देत, पिठाचे बोटे आहेत ते उठवायचे आहेतच.
<laughs>
तुझा काम आहे, आमचा काम नाही आहे.
इथे सर्वायचं काम आहे. आता मी मिलमध्ये आहे, मिलमध्ये तेच ते, तेच काम आहे. दहा किलोचे आहेत.
थंडीच्या पोर
ए बाटली चोर की
ओके, ते पुढं
पुढे काय
नाही, कामाच्या बद्दल बोल, कामाच्या बद्दल, कामाच्या बद्दल बोल.
काम काम तुला कसं वाटतंय?
काम काय काम आहे चांगलं आहे, कामाचं काही टेन्शन नाही.
होय ना. आणि अं, इकडची सॅलरी बिलरी आपल्याला व्यवस्थित होते ना इकडची?
सॅलरी बिली आता आपल्याला एक व- ए, चार पाच महिने ते बरोबर आली. आजचा महिना जरा पा पाच दिवस लेट झाली सॅलरी, जरा बघूया आता.
पण बाकी सगळं ठीक आहे,
सगळे मुदीर गेला होता बाहेर.
बाकीचा पॉवरफुल आहे.
बागा पॉवरफुल आहे. आणि हा आपला दानिश दादा काय सांगू शकाल काय? दानिश भाई? नाही, दानिश दादा आता सांगण्याच्या मूडमध्ये नाहीत, तर आपण आता कादिरकडनं ऐकून घेऊया.
काय नाही.
ए लावड्या, बोल ना जरासं, का
कादिर भाई,
काय बोलू,
जरासं बोल काम.
कादिर.
आपल्याला आता Kuwait मध्ये येऊन एक वर्ष झालं,
दुसरं काहीतरी बोल
अच्छा,
लवडा, एक वर्ष झाला तर
तू
एक वर्ष झालं,
बोल.
बोल, तू बोल ना, तू बोल ना.
एक वर्ष झालं. आता आपल्याला एक वर्ष जाऊन मेडिकल झालं. आता मेडिकल करून आता आपण जातोय हेड ऑफिसला फिंगर मारायला. त्याच्या बाद आपण जाऊ आपल्या रूमावर.
नाही, तुला एक वर्ष तुझा एक्सपिरियन्स सांग, कसं वाटतंय तुला?
एक्सपिरियन्स काय, एक्सपिरियन्स बेस आहे.
मिया मिया
मिया मिया अरबी पण शिकतोय आपण.
अच्छा,
मिया मिया
हा.
मिया मिया फक्त अरबी शिकलास.
काय हे आमचा घेऊ नको, हे डिलीट कर चल.
<laughs> तर आता तर आता फाईज कडनं आपण फाईज कडनं ऐकून घ्या.
चालेल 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 बाय.
फाईज
पाईस काय
काहीच कॉल ए चालेल चालेल.
नाही नाही फाईज आता फाईज नाही, हे नाटक आहेत फक्त रे, हे फाईजची
हे नाही पाईस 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 बोलून पाईस बोल.
अरे तो कॉलिंग वर आहे, काम जरा.
नाटकं आहेत.
ए लावडा पाहिजे.
पैसे बिसे भरपूर मिळतात आम्हाला.
बाय.
चालेल चालेल.
Okay okay.
तालीम बालीम.
आता सालीम, तुझा आता एका वर्षाचा आम्हाला एक्सपिरियन्स सांग जरा, एका थोडक्यात जरा थोडंसं.
अस्सलाम वालेकुम.
हां,
सबसे पहले तो मैं ये कहना चाहूँगा,
मराठी मराठीमध्ये सांग, आपल्या ऑडियन्स आपली मराठी आहे भाई.
ओके ओके, मराठी मध्ये मराठी में भी बोल सकते हैं क्योंकि मराठी लैंग्वेज तो हमारी है, महाराष्ट्रीयन है, इसलिए मराठी बोलना अच्छा लगता है.
बोल मराठी.
सगळ्यात सगळ्यात पहिले तुम्हाला ह्या सांगू इच्छितो की Kuwait एक नंबर सिटी आहे. Kuwait ला कुठलंच हे नाही, Kuwait ला आराम आहे. आराम आपल्या आपल्या कंपनीत पण आपल्याला आराम आहे, चांगलं जॉब भेटलं आहे बस. आणि एक वर्ष एक्सपिरियन्स झालेला आहे आम्हाला, अजून एक महिना आहे. आता आमचा बल्दिया होता, एक वर्षावर बल्दिया असतो, बल्दिया झाला आमचा. आता आम्ही इकडनं सीधा जाणार रूमवर, हेड ऑफिसला. आमचा हेड ऑफिस आहे, हेड ऑफिसला आम्ही जाणार सरळ, आम्ही सीधा जाणार, आम्ही रूमवर जाणार.
इकडे इकडे फिरव लास्टला ही आपली गँग आहे बोल.
बाकी Kuwait च्या बद्दल आपल्या सॅलरी वगैरे हा थोडा स्ट्रगल करावं लागतं, कारण का आता देश सोडल्यानंतर थोडं आपल्याला आपल्याला थोडा पैसा कमवायचा आहे, आपल्याला थोडी लाईफ चांगली करायची आहे, ते थोडं स्ट्रगल करावं लागतं लाईफमध्ये. ते सर्वच करतात. स्ट्रगल झाल्यानंतर पुढची लाईफ आम्हाला चांगली करण्यासाठी आम्हाला ते स्ट्रगल करावंच लागेल आणि हे सर्व करतात. म्हणून थोडे थोडी वर्ष करूया, थोडं स्ट्रगल करूया, कारण पुढची लाईफ आमची चांगली होऊ शकते. म्हणून थोडं स्ट्रगल करायचा, थोडा पैसा कमवायचा आणि इकडनं India त कुठेतरी बिझनेस घालायचा.
हा बरोबर.
खलास, एवढंच म्हणायचं. बाकी Kuwait ची लाईफ हा एन्जॉय आहे, एन्जॉय पण आहे, कारण सर्व आपले मित्र आहेत म्हणून तेवढं काय वाटत नाही. बस, ओके. तुम्हाला पण सांगतो, Kuwait ला व्हिजिट द्या एकदा नक्की आणि हा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा
Okay,
सुट्टी मिळली मग फिरू आपण बोल.
आणि बेल आयकॉन दाबा. Kaustubh Chavan.
thank you thank you bro. आपलं सर्व झालेलं आहे बल्ले मेडिकल मेडिकल करून. आता आपण चाललोय डायरेक्ट रूमवर. आता आम्हाला जायचं आहे कंपनीमध्ये, तिकडे तिकडची शूटिंग आम्ही करू शकत नाही, त्याच्यामुळे आता तुम्हाला सांगतो आणि निरोप घेतो. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा,
सबस्क्राईब करा आणि आमच्या कौस्तुभला
लाईक करा, लाईक.
लाईक करा.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
लाईक करा भाई को, लाईक करो भाई लोग.
चलो बच्चे लोक.